घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आत्तापर्यंत नाना गायब आहेत. कोर्टामध्ये केस चालू झाली आहे, पण नाना अचानकपणे कोर्टात आलेत. ऋषिकेशची निर्दोष सुटका करण्यासाठी नानांनी कोर्टामध्ये झेप घेतलेली आहे. आता नानांनी कोर्टामध्ये आल्यावरती नक्की काय घडलंय, नाना कोर्टापर्यंत पोहोचण्याची मजल कसे पार करू शकले, सगळं सगळं इकडे आता ऋषिकेश जामिनावरती आलेला आहे. ही गोष्ट खटकलेली असते ते म्हणजे इकडे आता ऐश्वर्याला, आणि ऐश्वर्याने सयाजीरावांना फोन करून याच्याविरुद्ध कोर्टामध्ये केस टाका, केस टाकल्याशिवाय या प्रकरणामध्ये आता तो काही आपल्या हातात येणार नाही आहे असं म्हणत तिने या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशच्या विरोधात केस टाकायला सांगितलेली असते. जेव्हा ऋषिकेशच्या विरोधात केस टाकतात तेव्हा आता तिथला चार्ज नवीन वकिला नवीन कॉन्स्टेबलकडे येतो. हा नवीन कॉन्स्टेबल सयाजीरावांचा खास माणूस असतो आणि त्यामुळे तो कॉन्स्टेबल खास असल्यामुळे तो ताबडतोब कोर्टात केस टाकतो आणि आता इकडे येतो आणि तो सांगायला लागतो, हे बघा म्हणजे सौमित्र रणदिवे, तुमच्या भावाची जामीन जरी मंजूर असली तरी त्याला कोर्टामध्ये हजर राहण्याची आम्ही आता लवकरात लवकर विनंती करतोय, कोर्टात केस चालू होती आहे. आता इकडे ऋषिकेशला कोर्टामधून नोटीस आल्यामुळे ऋषिकेशला कोर्टात जाणं भाग असतं आणि ऋषिकेश म्हणतो, हे सगळं सयाजीरावांचंच कारस्थान आहे, म्हणजे त्यांना मला सुखरूप बसूच द्यायचं नाही आहे किंवा मला नानांचा शोधच घेऊ द्यायचा नाही आहे, म्हणून त्यासाठी माझी कोर्टाची केस लावून मला कोर्टाचे खेटे घालायला लावणार, जेणेकरून त्याला या सगळ्यामध्ये आता माझ्यापासून धोका आहे हे समजलंय. त्याला समजलं असेल की मी त्याच्या म्हणजे नानांना शोधण्यासाठी त्याचे सगळे अड्डे पालथे केलेत आणि म्हणून त्याने हे सगळं केले. जानकी सांगते, तुम्ही जरीसुद्धा आता कोर्टाची खेटे घातले असले तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये नानांना शोधणार आणि काहीही झालं तरी नानांना शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मग कोर्टाची तारखेला ज्या वेळेला ऋषिकेश आणि जानकी सुमित्राकडे येतात, सुमित्राचा आशीर्वाद घेतात, आई आम्ही कोर्टात चाललोय आणि नानांना या सगळ्यामध्ये आता न्याय मिळणार. यावरती आता ज इथे सुमित्रा सांगायला लागते, हे बघ ऋषिकेश, तू सुखरूप घरी ये, फक्त आता नाना या सगळ्यामध्ये माझ्यासोबत असले पाहिजेत, नानांना घरी घेऊन ये, मी नानांशिवाय नाही राहू शकत. यावरती ऋषिकेश म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, नाना येणार म्हणजे येणार, नाना या घरामध्ये पुन्हा येणार आहेत हे माझं वचन आहे. जानकी सांगते, काही झालं तरीसुद्धा आम्ही नानांना घेऊन येणार, नाना या सगळ्यामध्ये आपल्या घरामध्ये आपल्यासोबतच असणार आहेत असं म्हणत आता सुमित्राचा आशीर्वाद घेत दोघंजणं तिकडून आता कोर्टात जायला निघतात. कोर्टामध्ये सौमित्र आणि इकडे आता ऋषिकेश हे दोघंजणं निघतात. जानकी मात्र आता नानांना शोधण्यासाठी जंग जंग पछाडत असते आणि नानांना शोधण्यासाठी तिला आता सगळ्या गोष्टींचा शोध घेणं बाकी असतं. हे सगळं चालू असताना ऋषिकेशची कोर्टात केस चालू. आता ऋषिकेशला ज्या वेळेला कोर्टात उभं केलं जातं, कोर्टामध्ये सगळं वातावरण एकदम टाईट. जज साहेब सांगायला लागतात, बोला ज्या काही तुमच्या आता बोलणं आहे, तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते सगळं सगळं तुम्ही बोलू शकता. मग आता विरोधी पक्षाचे वकील ऋषिकेशवरती आरोप करतात की त्याने या सगळ्यामध्ये स्वतःच्याच वडिलांना मारलंय आणि त्यांचे फिंगरप्रिंट आता सापडलेले आहेत, जे वेपन सापडलेलं आहे त्याच्यावरती. मग सौमित्र सांगायला लागतो, मुळातच ती डेड बॉडी आमच्या नानांची आहे हे अजूनही सिद्ध झालेलं नाही आहे, त्यामुळे ऋषिकेश दादा आमचा निर्दोष आहे. काहीही झालं तरी ऋषिकेश दादा या सगळ्यामध्ये नानांचा खून करूच शकत नाही. ऋषिकेश दादा साधं दगड मारू शकत नाही आणि यासाठी तुम्ही सगळ्या गावकऱ्यांची साक्ष घेऊ शकता. प्रत्येक गावकरी तुम्हाला आता हेच सांगतील की आमचा ऋषिकेश दादा हे काही करूच शकत नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, मुळातच या सगळ्यामध्ये मी काही केलंय, मी काही नाही केलंय याचा खटला लावण्यापेक्षा माझे नाना या सगळ्या जिवंत आहेत आणि ते कुठे आहेत त्यांचा तुम्ही शोध घ्या. भले मला तुम्ही जेलमध्ये ठेवलं ना तरीसुद्धा चालेल, पण या सगळ्यामध्ये मला आता काहीही झालं तरीसुद्धा नाना जिवंतपणे माझ्यासमोर आले की बास. यावरती सौमित्र सांगायला लागतो, माझा दादा असाच आहे, त्याला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त आपल्या नानांची घराची काळजी आहे आणि स्वतःचा विचार तो करत नाही. याच्यावरूनच तुम्ही समजू शकता की तो नानांना का मारेल. आणि यावरती विरोधी पक्षाचे वकील सांग, हे बघा, या सगळ्यामध्ये त्यांना प्रॉपर्टी हवी होती. मुळातच आधीचं ओरिजिनल जे मृत्यूपत्र होतं त्या मृत्यूपत्रामध्ये आता सगळी प्रॉपर्टी या तीन मुलांच्या नावावरती होती, पण नंतरचं जे मृत्यूपत्र करण्यात आलं त्या मृत्यूपत्रामध्ये मात्र ती प्रॉपर्टी एकदा ऋषिकेशच्या नावावरती होती असं म्हणत ते पेपर जज साहेबांच्या समोर सादर केले जातात. जज साहेब ज्या वेळेला ते पेपर पाहतात त्यावेळेला जज साहेब म्हणतात, या पेपरची शहानिशा करण्यात यावी. मुळातच जे मृत्यूपत्र नानासाहेबांचं आहे त्या मृत्यूपत्रामध्ये आता जी प्रॉपर्टी तीन मुलांच्या नावावरती केले ते खरं आहे की या सगळ्यामध्ये जे पार्वती रणदिवे यांचं मृत्यूपत्र आहे ते खरं आहे, याची आता व्यवस्थितपणे छानबीन व्हावी कागदपत्रांची. तोपर्यंत जानकी रणदिव्यांच्या आउट हाऊसमध्ये आलेली असते. तिला काय शंका येते की या सगळ्यामध्ये आता रणदिव्यांच्या आउट हाऊसमध्ये काहीतरी माहिती आपल्याला मिळू शकते आणि त्यामुळे जानकी आता इकडे रणदिव्यांच्या आउट हाऊसमध्ये येते आणि त्याच वेळेला तिला आता नाना तिकडे असल्याची चाहूल. जानकी नानांना सांगते, नाना चला, नाना चला, तुमच्या मुलाला वाचवण्यासाठी तुमची गरज आहे. या सगळ्यामध्ये तुमच्या मुलांवरती केस केलेली आहे आणि तिकडे ऋषिकेश कोर्टामध्ये त्या सगळ्याशी झुंज देत आहेत. कोर्टामध्ये या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश पूर्णपणे अडकलेत आणि ऋषिकेशला या सगळ्यामध्ये आता अडकवण्यासाठी ऐश्वर्याने प्लॅन केलाय आणि म्हणून म्हणून नाना तुम्ही ताबडतोब चला. नाना तडक उठतात, माझ्या ऋषिकेशला वाचवण्यासाठी मी ताबडतोब तिकडे येतोय असं म्हणत नाना ताबडतोब तिकडे आता जायला निघतात आणि त्याच वेळेला लगेचच इकडे आता कोर्टात आल्यावरती नाना ऋषिकेश ऋषिकेश मी आलोय, ऋषिकेश मी आलोय असं म्हणायला लागतात. त्यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, नाना नाना कुठे होतात तुम्ही? त्यावरती कोर्टामध्ये आता सांगितलं जातं काय चाललंय, ही तुमचा बाप लेकाचा मिलाप झाला असेल तर कोर्टासमोर येऊन उत्तर. नाना आता सांगायला लागतात मी जिवंत आहे, जर मी जिवंत आहे तर या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला या केसमध्ये का अडकवण्यात आले? मुळातच ज्याची कोणी चुकी आहे त्याला या सगळ्यामध्ये अडकवा, त्याला या सगळ्यामध्ये आता तुम्ही घेऊन या, तो आहे सयाजी आणि त्याची मुलगी ऐश्वर्या. असं म्हणत नानांनी कोर्टासमोर साक्ष दिल्यावरती जज साहेब सांगतात आत्ताच्या आत्ता ज्या लोकांची ही नावं घेतायत त्या लोकांना ताबडतोब त्यांच्या घरातून घेऊन या. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या आणि सयाजी या दोघांनाही आणण्यासाठी आता इकडे पाठवलं जातं लोकांना. आणि त्याच वेळेला जेव्हा लोकांना पाठवलं जातं ऐश्वर्या घरात असते, ऐश्वर्या घरात असते आणि ती या सगळ्यामध्ये गडबडते. इकडे सयाजीला सुद्धा कॉल येतो, काही झालं तरी ताबडतोब ताबडतोब या सगळ्यामध्ये तुम्ही आता कोर्टात या. सयाजीला ही बातमी आल्यावरती सयाजी सांगतो का कोर्टात का? यावरती आता इकडे सयाजीची माणसं तोपर्यंत सयाजीला सांगायला आलेली असतात की नानासाहेब रणदिवे गायब झालेले आहेत म्हणून. यावरती आता त्यावरती लगेचच सयाजी म्हणतो अरे बापरे, म्हणजे हा कोर्टात थेरडा पोचला. आता सयाजीला कोर्टात बोलवलं जातं, ऐश्वर्याला सुद्धा डायरेक्ट कोर्टात बोलवलं जातं, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे शहानिशा करताय. आता ऐश्वर्याला नेण्यासाठी पोलीस आलेले असतात. गुलाब सांगतो ऐश्वर्या वहिनी नाना पोहोचलेले आहेत कोर्टात आणि तुम्हाला बोलवलंय. कोर्टामध्ये नानांनी तुमचं आणि तुमच्या वडिलांचं नाव घेतलंय आणि त्यामुळे त्यामुळे तुम्हाला या सगळ्यामध्ये आता कोर्टात यावं लागणार असं म्हणत आता इकडे गुलाबने खुलासा केलेला. पोलीस सांगायला लागतात चला लवकरात लवकर चला, नानासाहेब रणदिवे तिकडे पोहोचलेले आहेत आणि नानासाहेब रणदिव्यांनी तुमचं नाव घेतलंय, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की ऋषिकेश निर्दोष आहे असं पोलीस खुलासा करतात. तोपर्यंत जानकी या सगळ्यामध्ये नानांना तिकडे पाठवून घरी येते. नानांना पाठवून ती घरी आल्यावरती ऐश्वर्या चल, तुझं सगळं कारस्थान नानांना समजलंय, आम्हाला समजलंय, बाकी सगळ्यांना समजलंय, आता तुझी कोणत्याही बाबतीत सुटका नाही ऐश्वर्या, आत्ताच्या आत्ता चल इथून चालती हो. ऐश्वर्या सांगायला लागते सारंग मला वाचवा, मी खरंच काही केलेलं नाहीये, सारंग मला वाचवा. यावरती सारंग म्हणतो ऐश्वर्या काय चाललंय तुमचं, तुम्ही तर या सगळ्यामध्ये नानांना मेलं म्हणून सांगितलात पण नाना तर जिवंत आहेत. यावरती ऐश्वर्या म्हणते नाही नाही, तो कोणीतरी तोतया माणूस असेल. यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, मला तुमचं अजिबात काही ऐकायचं नाही आहे, ताबडतोब कोर्टात चला, मला नानांना भेटायचं आहे, असं म्हणत सगळेच जण आता कोर्टात यायला निघतात. ज्या वेळेला सगळे कोर्टात येतात त्यावेळेला नाना आता जबानी देतात, माझ्या ऋषिकेशने या सगळ्यामध्ये काहीच केलेलं नाही आहे, तो पूर्णपणे निर्दोष आहे, त्याला सोडा आणि सयाजी आणि ऐश्वर्याला पकडा. फायनली गावकरीसुद्धा गचका करायला लागतात, गावकरी आरडाओरडा करतात, ऋषिकेश दादा निर्दोष आहेत, त्यांना सोडा. फायनली ऋषिकेशची तर सुटका होते, पण सयाजी आणि ऐश्वर्या यांची वाट पाहत असतात. सयाजी आणि ऐश्वर्या आता इकडे कोर्टाच्या रूममध्ये आल्यावरती पुढे काय घडणार पाहणं रंजक ठरणार.